बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक श्री सदानंद पुंडपाळ सर लिखित कथा मालक तुम्ही जीव द्यायचा नाही. माझ्या गावाकडच्या सगळ्याच गावांचे वर्णन आहे हे. उन्हाळ्याच्या दिवसात दुपारी वारा पडलेला असायचा. झाडाचं पानही हलत नसे. अंगाची लाही लाही व्हायची. डांबरी रस्त्यावर तापलेल्या हवेच्या वर खाली होणाऱ्या लाटा दिसायच्या. एक प्रकारचे मृगजळच ते. रस्त्यावर बघा कुंभारनी कशा कांडायला लागल्यात, असे बायका पुरुष आमच्याकडच्या भाषेत सांगायचे. गुरांना गोठ्यात बसवत नसे. मग घरालगतच्या परड्यात त्यांच्यासाठी हवेशीर मांडव मांगर घातलेला असायचा. दुपारच्या जेवणानंतर लोक त्या मांडवाच्या सावलीतच घोंगड्यानेच जमीन झटकून स्वच्छ करायचे आणि तिथेच आडवे व्हायचे. मांगरातील गाई गुरांना गवत चारा घालणेही त्यामुळे सोयीचे व्हायचे. गाई गोरे म्हणजे जणू शेतकऱ्यांचे नातलगच. पावसाळा हिवाळ्यात सगळ्या शेतकऱ्यांची गुरे राहत्या घरातच पुढच्या सोप्यात बांधलेली असायची. कितीही तालेवार असला तरी घरच्या पुढच्या सोप्यात गाय, म्हैस आणि खिल्लारी बैल बांधलेले असायचे आणि त्याला लागून असल्या लगीवर मालकाची बैठक असायची. मालक बाहेरून आला की बसलेले बैल उठून उभे राहायचे आणि अंग ताणून आळस द्यायचे. मग मालक त्यांच्या पाठीवरून हात फिरवून फावड्याने किंवा तुरकाटीच्या खराट्याने शेण मागे मारायचा आणि पयानाच्या दोन पेंढ्या गोरणीत टाकून घरात प्रवेश करायचा. संध्याकाळच्या वेळी काथ्याच्या कप्पईने बैलांचे अंग चांगले घासून रगडून काढायचा. त्यांनाही ते बरं वाटायचं आणि इकडे तिकडे वळून तेही रगडून घ्यायचे. मग खाऊच्या दोन तीन पानांना कळीचा भरपूर चुना लावून पानांची विशिष्ट त्रिकोणी आकाराची घडी करून तोंडात एका बाजूला दाढेखाली सरकवायचा आणि वर तोंड करून तंबाखूची चिमूट टाकून तोबरा भरला की कोणी मैत्र आला असल्यास लगीवरच घोंगडे अंथरून गप्पांना ऊत यायचा. आणि मग तोंडात जमा झालेल्या लाल भडक लाळ रसाची ओठावर तर्जनी आणि मधले बोट ठेवून तिथूनच पिचकारी मारायचा की ती गोट्यात मागच्या बाजूला जायची. घरातली सारी माणसं आले गेले, पै पाहुण्यांची बैठक लगीवरच व्हायची. गप्पा गोष्टी व्हायच्या, बरं वाईट जाणून घेतलं जायचं आणि थट्टा विनोदही व्हायचा. मग रात्री तिथंच लगीवर ताटकावर घोंगडं अंथरून जाडजूड वाकाळ घेऊन दिवसभराच्या कामानं शिणलेले अंग अंथरुणाला टेकले की झोपेच्या अधीन केव्हा व्हायचे समजायचेच नाही.
झोपेची आराधना कधीच करावी लागायची नाही. शेतकऱ्याच्या जीवनाचे रहाट गाडगे असे वर्षानुवर्षे भरत उलटत सुरू असायचे, पण त्याचे कुणालाही काही वाटायचे नाही. शेतीची काम आटोपली की शेतकरी घरालगतच्या परड्यात गवताच्या व्हळ्या रचून लांब पिंजराचे कट घालून त्याला खालच्या बाजूला वेळू बांधून ठेवत असत. त्यामुळे गवताच्या व्हळ्या कशा वेणीफणी करून अंगालगत घट्ट साडी नेसलेल्या युवतीसारख्या दिसायच्या. काहींच्या परड्यालगतच उकिरडा असायचा. तिथे टाकल्यास चुलीतल्या राखेतून निखारा गेल्यास लागणारी आग लक्षात घेऊन तर काही दुश्मनीचा विचार करून व्हळ्या चिखलाने लिंपून घ्यायचे. मागच्या वर्षी दोघांच्या व्हळ्यांना कुणीतरी आग लावली होती. तो अनुभव जमेस धरून ते लोक आपल्या व्हळ्या दरवर्षीच लिंपून सहारा बंदोबस्त करीत असत. शेतकरी हवामान खात्याच्या अंदाजावर विसंबून न राहता त्यांच्या अनुभवावर भर देत. त्यांचे पावसाचे आडाखे ठरलेले असायचे. आगा आता कातवाड निघेल, पेरणीची सारे अवजारं तयार ठेवाय पाहिजे, मग पळापळ करून काय होणार, असं जो तो एकमेकाला सांगायचा. आणि मग कुरी, बांडगे, चौटाळ, चाढ, मोगना, इस्की तयार करून घ्यायला सगळ्यांची सुतार शाळेत गर्दी व्हायची. जो तो आपलंच काम आधी करायला सांगायचा. शंकर सुतार हा परिसरातील सगळ्यांतील जाणकार, कसबी कामगार. त्याच्याकडे एकदा काम सोपवले की काही सांगावे लागत नसे, पण त्यामुळेच त्याच्याकडे ही गर्दी व्हायची. शंकर मामा, आमचं बांडगं तेवढं लवकर कर का, रोहिणी निघाली की लगेच पेरणी करायची आहे. बाबजा, तुझ्या आधी दोन दिवस हे लाकूड आणून टाकले मी, ते काम झाल्यावरच ह्याचं घे का. अगा आमचं शात कसं आहे तुला ठावा आहे ना मग, एकदा पाऊस पडला की गीच होतंय, मग कुणाचं बी शानपान चालत नाही तिथं. अरे बाबजा, तू आज पत्र काय झोपला होतास वय रे? ए तुझं शात कसं आहे तुला ठाऊक होतं ना मग, मग इतकं दिस कुठं होतास? शंकर मामाचे विचारणे. तेवढ्यात गणू शेवाळे खांद्यावरून बाबळीचं लाकूड घेऊन यायचा आणि ते खाली ठेवल्यावर म्हणायचा, रामजा तंबाखू दे जरा, तुझ्याकडं चुना आहे काय? रामजा थट्टेत विचारायचा. तो बाबजाकडे मागायचा. गणपा शिवण्याचा टोमणा ऐकून सारेच खो खो हसायचे. तू हे लाकूड कशाला आणलास? त्याचं काय करायचं आहे काही तंबाखू खायला आलास इथं? शंकर मामानं त्याची दांडीच उडवली. मग तोही हसत हसत म्हणे, सगळंच असं रिकामं कसं रे, कुणाकडेच पान तंबाखू नाही? असा सारा खेळीमेळीचा मामला. एकमेकांची थट्टा केली तरी त्यात विखार नसायचा. रोहिणी आणि मृग जवळ येईल तशी सुतार शाळा दोन पाळी चालायची. यावर्षी रोहिणी उजाडली, पण तिचे चिन्ह वेगळेच दिसत होते.
तरीही दरवर्षीचा अनुभव लक्षात घेऊन अनेकांनी रोहिणीतच भाताची धूळ वाफ पेरणी केली आणि भुईमूग, ज्वारी, सोयाबीनच्या पेरणीसाठी पावसाची वाट पाहणं सुरू केलं. रोहिणी संपली, मृग उजाडला, पण पावसाने अजून तरी पाठच फिरवली होती. मग लोक बोलायला लागले. जोमकाईच्या डोंगरावर मुरं बसायला लागले की दरवर्षी पावसाळा सुरू होणार असं वाडवडिलापासनं सगळी म्हणायची. यंदा काहीतरी बिघाडलंय बिघाडलंय. म्हावाच्या माश्या मावळतीकडनं उगवतीकडे जायला लागली की पावसाळा तोंडावर आला हे समजायचं. यंदा माश्या जाताना कुठलं दिसल्याच नाहीत. वाळवीचं किडं फक्क फुटून भोंबाडातनं उडायला लागलं की आमचा म्हातारा सांगायचा आता पाऊस पडणार. या वर्षी तर कुठलं दिसलंच नाही ते. मुंग्या आपली अंडी तोंडात घेऊन जायला लागली की पावसाला सुरुवात होणार हे कळायचं. खेकडी पाण्यातनं बाहेर यायला लागली की ते पावसाचं लक्षण म्हणायचं. ह्या वर्षी असं काहीच घडलं नाही आणि मग लोकांनी अंदाज बांधला की पाऊस उशिरा सुरू होणार किंवा दुष्काळ तरी पडणार. मृग उजाडला, पण त्यानं पाठच फिरवली. मृगात येणारा बेंद्राचा सण सुना सुनाच गेला. कोणालाच उत्साह वाटत नव्हता. मृग संपत आला आणि डोंगरावर ढग दिसायला लागले. आणि एके दिवशी संध्याकाळी चार पाच वाजल्यानंतर आकाश ढगाने भरून आलं आणि जोराच्या कडकडाटासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि बळीराजा सुखावला. दुसऱ्या दिवशी वापसा आल्यावर सारे शिवार माणसाने फुलून गेले. त्यांनी भुईमूग, सोयाबीन, ज्वारीची पेरणी केली. नाचणीचा तरवाही टाकला. पाच सहा दिवस गेले आणि भाताची केली धुळवाप पेरणी रुजल्याचं दिसू लागलं. पण पेरणी विरळ झाल्याचं दिसत होतं, कारण मधल्या काळात पाखरांनी बरेच दाणे फस्त केले होते. चार दिवस गेले आणि पुन्हा जोरदार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे पेरणी उशिरा झाली तरी आशा निर्माण झाली होती. असेच एक आठ दहा दिवस गेले आणि पावसाने पुन्हा दडी मारली. रुजून आलेली बाळ पिल्ल मलूल दिसू लागली. भाताला काय होत नाही का, कारण सोयाबीन भुईमुगाला मार बसतोय. शेतकऱ्यांच्या आपसात बोलणे सुरू. रेडिओवर, टीव्हीवर हवामानाचा अंदाज ऐकायला लोक जमू लागले. पण पावसासाठी अनुकूल वातावरण आहे असे सकाळी सांगितले जाई, तर संध्याकाळी अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने वाऱ्याने दिशा बदलली असेही सांगितले जाई. तर कधी यावर्षी अल निनोचा प्रभाव जाणवणार अशाही बातम्या ऐकायला मिळत.
त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊ लागला. यावर्षी पाऊस सरासरीपेक्षा कमी आहे हे आधी सांगितलंच होतं, पण आता दुष्काळाची चिन्ह दिसू लागली. नंतरच्या एक दोन किरकोळ सरींचा अपवाद वगळता पुढचेही नक्षत्र कोरडे गेले आणि शेतकऱ्यांच्या तोंडचे पाणीच पळाले. ऑगस्ट महिना उजाडला तरी शिवारातून पाणी वाहिलं नाही. भाताचं पीक खुरटलं आणि बाकीच्या साऱ्याच पिकांनी माना टाकल्या आणि आता दुष्काळ येणार हे साऱ्यांनी ओळखलं आणि म्हाताऱ्या कोताऱ्यांना एकोणीसशे बहात्तरचा भीषण दुष्काळ आठवू लागला. तेव्हा सारी पिकं वाळून गेली होती आणि गावोगावी दुष्काळी कामं सुरू झाली होती. कुठे गाव विहीर खोदणे, कुठे नाला बडिंग करणे, कुठे खडी फोडणे अशी कामे सुरू झाली होती. राव रंक सारेच या कामावर जात होते. रामजा, कधी नाही ते आम्ही बी खडी फोडायला बोडक्या टेंबावर जायचा हो. काय करणार, पोरा बाळासनी पोटाला घालायचं तर लाज अब्रू बाळगून चालतंय होई. तात्या, या दुष्काळी कामातून काही गावांनी तलाव खोदून गावच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवला होता तेव्हा हे एक वाईटातून चांगलं झालं म्हणायचं. रंगरावचं मत. आता शासनाने दुष्काळी कामे सुरू करावीत, गुरांना चारा वैरण पुरवावी अशी मागणी जोर धरू लागली. तुम्ही मागणी केल्याशिवाय हे सरकार हलणार नाही. त्यांना शेतकरी जगला काय आणि मेला काय सारखंच. अशा संकट प्रसंगी मदत करणं हे शासनाचंच कर्तव्य आहे. ते काही तुमच्यावर उपकार करीत नाहीत किंवा स्वतःच्या खिशातील काही देत नाहीत ते. असं सांगून डाव्या विचाराच्या युवकांनी लोकांना एकत्र करून तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. धोंडीराम राऊताचं घर तसं खाऊन पिऊन सुखी. पदरात चार एकर जमीन होती, पोटापुरती पिकायची, कुणाकडे हात पसरावा लागायचा नाही. त्यांना राजाराम नावाचा एक मुलगा होता. त्याला प्रेमानं ते राजबा म्हणायचे. त्याला त्यांनी तळहातावरच्या फोडासारखं वाढवलं होतं. त्यालाही लहानपणापासून बैलांची आवड होती. त्यांचा एक बैल फार मारकुटा होता. धोंडीराम यांच्याशिवाय तो कुणालाच कासऱ्याला हात लावू द्यायचा नाही. एक दिवस राजबा कुठं दिसला नाही म्हणून त्याची शोधाशोध करता तो बैलांच्या गोठ्यात दिसला आणि त्यांच्या हृदयाचे ठोकेच वाढले. पण पुढचे दृश्य पाहून त्यांचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसेना. मारकुट्या बैलाच्या गळ्याजवळ राजबा हात फिरवून खाजवीत होता आणि तो बैल त्याच्या हात तोंडावर जिभेने चाटत होता. त्यांनी धावत जाऊन त्याला बाजूला घेतलं. तो बैल त्यांच्याकडे रागानं पाहिल्यासारखा पाहू लागला.
राजबाला शाळेपेक्षा बैल आणि शेतीचाच नाद अधिक होता. पुढे तो करता झाला आणि त्याने हौशा नवल्या नावाची बैलजोडी बाळगली. त्यांना मुलासारखा लळा लावला होता त्यानं. अशात हा दुष्काळ आला आणि त्याचे मन आई, बाबा, पत्नी, मुलं आणि विशेषतः हौशा नवल्याच्या काळजीनं चिंताग्रस्त झाले. रेडिओ, टीव्हीवर मराठवाडा, अमरावतीच्या भागातील काही शेतकऱ्यांनी दुष्काळ आणि कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केल्याच्या बातम्या त्याने ऐकल्या, पाहिल्या आणि त्याचे मन सैरभैर झाले. तो स्वतःच्याच विचारात राहू लागला. इतरांशी बोलणंही टाळू लागला. त्याचे हे वागणे धोंडीरामला खटकले. त्याने त्याला विचारून पाहिले तरी तो काहीच बोलत नसे. त्यामुळे हसते खेळते सुखात नांदणारे घर एकाएकी स्मशानवत शांततेत परावर्तित झाले. एके दिवशी दुपारी कसे तरी चार घास पोटात ढकलून राजबा गोठ्यात गेला. बैलांना चारा घालायला गेला असेल असे त्यांना वाटले. दहा मिनिटे झाले असतील, गोठ्यातील बैल हांबरायला लागले. ते ऐकून धोंडीरामने तिकडे धाव घेतली तर राजबाने गळफास घेतला होता. त्याच्या पायाखालची वाळूच सरकली. ते मोठ्याने ओरडले, ए शांते, सान्याचं खुरपं आण लवकर. आणि पुढे होऊन त्यांनी त्यांचे लटकणारे शरीर उचलून धरले. तेवढ्यात शांता आली आणि तिनं फासाचा दोर खुरप्यानं कापला. राजबाने गळफास घेतल्या घेतल्या बैला हंबरले म्हणूनच ते गोट्यात जाऊ शकले, नाहीतर अनवस्था प्रसंग घडला असता. तशाही अवस्थेत त्यांनी त्याच्या तोंडावर पाणी मारलं, सुपानं वारा घातला. राजबाने डोळं उघडलं. शांता आणि त्याच्या आईनं रडून गोंधळ घातला. राजबाच्या मुलांना काय होतंय तेच समजेना. त्यांची रडारड ऐकून शेजार पाजारचे लोक जमले आणि सारा प्रकार पाहून तेही थबकलेच. दुष्काळ पडला. अवकाळी पावसाने हातातोंडाशी आलेले सारं पीक वाहून गेलं. कुणाचं घर जळालं तरी त्या गावात असा हतबल होऊन कुणीच आत्महत्येचा प्रकार केलेला नव्हता. राजबाचं कृत्य पाहून साऱ्यांना धक्का बसला. तो जरा सावध झाल्यावर गावातील जाणकारांनी त्याला समजावून सांगितलं. बाबूराव गुरुजी म्हणाले, राजबा, अरे संकट दुःख कुणाला चुकली आहेत काय? सत्यप्रिय युधिष्ठिर, त्याची आई आणि त्याच्या भावंडांना काय काय अग्निदिव्यातून जावं लागलं ठाऊक आहे तुला? अरे ती दुःख त्यांनी पचवली म्हणूनच ते महाभारत युद्धात यशस्वी झाले. जगाचा निर्माता असणाऱ्या ब्रह्मदेवालाही संकट चुकलेलं नाही. तिथं तुझ्या माझ्यासारख्या पांबर मानवाचे काय घेऊन बसलास? तुझ्यासारख्या मर्द गड्यांनी असा निर्णय घेणे हे मनाला पटणारे नाही. असा हतबल होऊ नकोस. आम्ही कोणी परके नव्हेत तुला.
आणि अडचणीला केव्हाही हाक मार, आम्ही तुझ्या पाठीशी कायम उभे राहू. पण धीर सोडू नकोस. हा दुष्काळ केवळ तुझ्याच वाट्याला आलेला नाही, सगळेच लहान थोर होरपळत आहेत त्यात. तुझे आई बाबा, बायको आणि तुझा जीव की प्राण असणारे या या दोन मुलांना पोरके करणार आहेस काय? त्यांच्यासाठी तरी तुला उभा राहावंच लागेल. मस्तकावर हात ठेवून तुम्हाला शब्द दे. नव्वदी पार केले गंगाराम पवार म्हणाले, अरे पोरा, आमच्या गावात पिढीगाची साथ आलती. आमच्या आई बाबा, चुलता आजा, एक एक चुलत भाऊ अशी पाच माणसं एका पाठोपाठ मिली. आई बा नाही अशी आम्ही बी पोरकी झालो. कारण आमच्या चुलत्यानं सगळ्यांचं सगळं केलं. होय, त्यानं जर तुझ्यासारखं डोसक्यात राग घालून घेतली असती तर आम्ही आज तुला सांगायला दिसला असाव काही? असं सगळ्यांनी समजावून सांगितल्यामुळे राजबा जरा सावरला, पण काहीच बोलला नाही. धोंडीराम, काही दिवस त्याला एकट्याला कुठं बाहेर सोडू नका, होईल सारं सुरळीत, गुरुजींनी धोंडीरामला कानात सांगितलं. त्या दिवसापासून राजबाचं घर जणू मुकच झालं. एके दिवशी रात्रीची जेवणं आटवून लगीवरच ते सगळे झोपी गेले. राजबाला तळमळतच केव्हा झोप लागली समजलं नाही. मध्यरात्रीच्या सुमारास हौशा नवल्या हे दोन्ही बैल त्याच्या स्वप्नात आले. ते हात पाय चाटायला लागले. त्यांच्या डोळ्यांना अश्रूच्या धारा लागल्या होत्या. गळ्यात पडून रडत रडत ते राजबाला सांगत होते, मालक, काय रमल्यास हे? तुम्ही मेल्यावर सगळं साजरं होईल असं वाटतंय का तुम्हासनी? म्हातार बाबा आणि म्हाताऱ्या आईनं तुम्हाला लहानाचं मोठं कशासाठी केलंय? तिने स्वतः उपाशी राहून तुम्हाला वाढवलंय, ठावा आहे ना तुम्हासनी? मग तेनासनी असं वाऱ्यावर सोडून जाणार होई? या वयात तिने तरण्या ताट्या पोराच्या सरणाला आगीन द्यावी असं वाटतंय काय तुम्हासनी? कसला न्याय हे हो? म्हातारी आई लहानपणी तुम्हासनी पदराखाली घेऊन शाब राब राब राबली, ते तुम्हाला असं असं मरू द्यायला होई? तुम्ही मेल्यावर ती दोघं जगतील असं वाटतंय काय तुम्हासनी? टाचा घासून घासून जाग्यावरनं पराण सोडतील ते, मग तुम्हासनी बरं वाटेल काय? म्हातार बाबाच्या अंगावर धड कपडा नसायचा, कारण तुम्हासनी सणावाराला नवीन कपडा आणून दिल्या तिने. ते तुम्ही असा जीव द्यावा म्हणून शान काय?
शेतात काळ्या आईसंग राबताना त्यांच्या टाचा फुटायच्या. खरं धड चप्पल मिळालं नाही ते असणे. तुम्हाला मातूर दोन जोडं घेऊन दिलं तर त्याने. आठवतंय काही? हे सगळं कशासाठी केलं तिने? आपल्या पोरग्यानं दुष्काळाला घाबरून आई बा बायको पोरांनी उघड्यावर टाकून जीव द्यावा म्हणून. वहिनी साबाबरोबर सगळं नातलं पै पाहुणं आणि भटा बामणासमोर लगीन केले असा ना हो? ते ते असं त्यांनाच नाही अर्ध्यावर सोडून जाण्यासाठी नाही. पुढचं सात झालं ह्योच नवरा मिळू दे म्हणून तिने वट सावित्रीची शपथ घेतली आहे, उपवास केलाय, त्यो तरी आठवा. तुम्ही गेल्यावर त्या जगतील असं वाटतंय तुम्हासनी? तुमच्या सरणावर जाळून घेतील त्या. लग्नात त्यांच्या गळ्यात डोरलं बांधले असा, कपाळाला कुक्कू लावले असा, ते असं पुसून टाकते सावई. त्यो लहानगा बाळ राजा, त्याला मरण म्हणजे तरी काय ते समजतंय काय? तेनं तुमच्या सरणाला आगीन द्यावी असं म्हणते असा होई. त्याला पिरमानं वर उडवून झेलतीस्या. तेव्हा तो बाळराजा हसत होता, कारण त्याला माहीत होतं बाबा आपल्याला खाली पडू देणार नाही. तुम्ही मेल्यावर त्याने विश्वासानं कुणाकडे बघायचं? ए कुणाकडे? आता देव तुम्हासनी माफ करील काय? तुमच्या परीसारख्या लाडक्या लेकीन तुम्ही गेल्यावर बाबा म्हणून कुणाला हाक मारायची? तुम्ही दिसला नाहीसा तर ती सैर बाहेर होईल. बाबा म्हणून तुम्हासनी शोधायला ती सगळीकडे पळत सुटल. तुम्हाला हे चालेल काय? मालक, संकट कुणाला नाहीत? देवाला बी संकट असतात. तिन्ही जगाचा मालक असणाऱ्या श्रीकृष्णाला बी मथुरा सोडून द्वारकाला यावं लागलं होतं असं तुम्हीच कुणाकुणाला सांगित होते असा, आणि आता तुम्हीच हातपाय घालून बसल्यासा. मालक, आम्ही चार पायांचे जनावर आहे, तुम्ही माणूस आहे जा. आम्ही काय शिकवणार तुम्हासनी? खरं तुम्ही जीव देऊ नकोसा, आत्महत्या करू नकोसा. आम्ही जास्ती काम करायला तयार आहोत. आम्हाला पेंड खुराक चांगलं खाणं नको. आम्हाला आम्हाला फकस्त तुम्ही पाहिजे सा. हे तुम्हाला मान्य नसेल तर आम्ही हे खुट्ट्यालाच डोसकं आपटून जीव देत आहोत. मग तुम्हाला काय करायचं ते करा. हौशा नवल्याचे शब्द ऐकून राजबा म्हणाला, अरे अरे असं कसं रे बाबानू? तुम्ही त्या महादेवाच्या नंदीचंच रूप हायसा. तुम्ही माझं डोळं उघडल्यासा. आता मी आत्महत्या करणार नाही. नाही, तुमच्या मत्तीनं सगळं पुन्हा उभा करीन. मी तुम्हाला वचन देतोय हौशा नवल्या, मी मी आत्महत्या करणार नाही.
असं म्हणत तो जागा झाला आणि त्याच्या आवाजाने घरातील सारे जागे झाले आणि राजबाने स्वप्नात घडलेले सारे सांगितले आणि म्हणाला, बाबा मी चुकलो, आता मी आत्महत्या करणार नाही. माझ्या दोन राजांनी माझं डोळं उघडल्यात. त्याचे शब्द ऐकून सर्वांनाच आनंद झाला. त्याच्या घरात बऱ्याच दिवसांनी ते सारे असे एकमेकांशी आनंदाने बोलत होते. राजबा म्हणाला, बाबा रानगावच्या हद्दीत दुष्काळी कामं चालू आहेत, तिथं मी माझ्या हौशा नवल्याला घेऊन जातो. चारा वैरणीची सोय होईल आणि कामाचे पैसे बी मिळतील. त्याचे बोलणे ऐकून राजबाची आई सुनबाईला म्हणाली, शांती, हौशा नवल्याची दिष्ट काढ बाई, तिनेच आमच्या राजबाला परत आणलाय. तिनेही त्यांची मीठ मोहऱ्या टाकून दृष्ट काढली आणि कोसळणारे घर ताट कण्याने उभे राहिले. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.